नमस्कार, मी अविनाश नारकर. कोकणातील स्त्रियांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांना प्लॅटफॉर्म मिळवून देण्यासाठी म्हणून कोकण युवा सेवा संस्थेच्या वतीनं कोण होणार कोकणची सुंदरी अर्थात कोण होणार कोकणची क्वीन ही सौंदर्य स्पर्धा ऑनलाईन आयोजित करण्यात आलेली होती. या स्पर्धेच्या प्राथमिक फेरीतून महाअंतिम फेरीसाठी 10 जणींची निवड करण्यात आलेली आहे. आणि आता ही महाअंतिम फेरी म्हणजे महाअंतिम सोहळा हा दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजता कोकण नगर व्यायामशाळेचं पटांगण, भांडूप पश्चिम येथे संपन्न होणार आहे. आणि या महाअंतिम सोहळ्यासाठी या सगळ्या मंडळींना माझ्याकडून आणि ऐश्वर्याकडून खूप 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 मनापासून शुभेच्छा. तर या महाअंतिम सोहळ्यामध्ये आता आपल्या सौंदर्याच्या आणि टॅलेंटच्या बळावर कोण तिघी टॉप 3 म्हणून निवडून येणार, कोण तिघी 1, 2, 3 या क्रमांकावर आपली मोहर उमटवणार हे बघण्यासाठी 19 जानेवारी 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजता कोकण नगर व्यायामशाळेचं पटांगण, भांडूप पश्चिम येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहा आणि या महाअंतिम सोहळ्याचा मनमुराद आनंद लुटा. तुमच्या प्रोत्साहनाची या सगळ्या कोकणी महिलांना खूप खूप गरज आहे, आवश्यकता आहे. धन्यवाद.